नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमाज किचनमध्ये. आज आपण खास मोदकासाठी ओल्या नारळाचं मोदकाचं सारण बनवणार आहोत. अगदी कमी वेळात आणि झटपट सारण तयार होत आहे. हे सारण तयार करून तुम्ही अगदी महिनाभर फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. हे जे एक सारण आहे यापासून तुम्ही तळणीचे मोदक बनवू शकता, उकडीचे मोदक बनवू शकता. या सारणापासून तुम्ही जसे मोदक, उकडीचे मोदक किंवा तळणीचे मोदक बनवू शकता, तसेच याच सारणापासून तुम्ही ओल्या नारळाच्या करंज्या पण बनवू शकता, तसेच ओल्या नारळाच्या चंद्रकला बनवू शकता आणि ह्याच सारणापासून तुम्ही ओल्या नारळाची स्टफ केलेली गोड पोळी पण बनवू शकता. रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच रेसिपी शेअर करायला विसरू नका. आता आपण मोदकाच्या सारणासाठी लागणारं साहित्य पाहूया. ओल्या नारळाचे सारण बनवण्यासाठी इथे मी दोन वाट्या हे खोबरं खाऊन घेतलेलं आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे. खोबऱ्याचं प्रमाण दोन वाट्या असेल तर निम्मा गूळ घ्यायचा आहे. हे वेलची आणि जायफळ पावडर करून घेतलेली, खसखस आहे दोन चमचे आणि हे मिक्स ड्रायफ्रूट्स आहेत, काजू बदाम जे जे आहेत तुमच्याकडे शिल्लक ते ड्रायफ्रूट्स तुम्ही घेऊ शकता. आणि साजूक नारळ खावण्यासाठी तुम्ही वेलीवरती खाऊ शकता किंवा मग ओल्या नारळ खवायची मशीन पण मिळते. ओल्या नारळाचे मागची पाट काढून घ्यायची व व्यवस्थित काप करून घ्यायची आणि मिक्सरला पण तुम्ही फिरून अशा प्रकारे ओल्या नारळाचा चव करू शकता. नारळाचं आपलं मोदकाचं सारण बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला एक चमचाभर साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित मेल्ट झाल्यानंतर खसखस टाकून घ्यायची यामध्ये. आता खसखस टाकून घेतली आपली, थोड्याशा तुपावरती खसखस छान फुलून घ्यायची आपल्याला व्यवस्थित. खसखस छान भाजून झाली, यामध्येच आपल्याला हे ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे, ते पण थोडेसे ह्या तुपावरती परतून घ्यायचे. हे भाजून झाले, यामध्ये आपल्याला हा चव टाकून घ्यायचा आहे. दोन्ही वाट्या आपण टाकून घेणार आहोत. तर हे आपल्याला व्यवस्थित असं खीस थोडासा भाजून घ्यायचा आहे. एक पाच मिनिट झाले, आपण हे ओल्या नारळाचा चव आहे तो भाजून घेतलेला आहे व्यवस्थित. हीट मात्र कमीच ठेवायची, हाय हीटवरती नाही भाजायचं, नाही तर मग करपले जातं हे. यामध्ये आपण घेतलेला गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ ऑर्गॅनिक आहे त्यामुळे थोडासा कलर त्याचा काळसर येतो सारणाचा, पण हे गुळाचे मोदक छान लागतात टेस्टला. आता गूळ छान यामध्ये मेल्ट होईपर्यंत हे सारण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस मात्र हीट मात्र कमीच ठेवायची, मोठ्या हीटवरती नाही भाजायचं, जरी तुम्ही इंडक्शनवर करा किंवा मग गॅसवरती केलं तरी. आता हे छान एकजीव करून घेऊया आपण.
मेल्ट झाल्यानंतर यामध्ये वेलची आणि जायफळ पावडर टाकून घ्यायची आहे.
हे वेलची आणि जायफळ पावडर टाकून एक दोन मिनिट आपण याला परतून घेऊया. आता हे सारण आपलं तयार आहे. डिशमध्ये हे आपण सारण आता काढून घ्यायचं.
नारळाचं सारण आपण करून घेतलेलं आहे. व्यवस्थित थंड करून घ्यायचं हे सारण. थंड झाल्यानंतर डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये एक महिनाभर व्यवस्थित टिकतं. तुम्ही यापासून उकडीचे मोदक बनवू शकता तांदळाचे, किंवा मग तळणीचे पण मोदक हा हे सारण स्टफ करून बनवू शकता, किंवा याच सारणाचे डायरेक्ट तुम्ही साच्यामध्ये टाकून पण मोदक बनवू शकता. सारणापासून तुम्ही नारळाचा गोड पोळी पण बनवू शकता, पराठा पण बनवू शकता. याच्यापासून अगदी छान टेस्टी पोळी तयार होती ह्या ओल्या नारळाच्या चवाची. रेसिपी नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला अशा प्रत्येक नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी येतील. अशाच साध्या सोप्या नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.